कुणी पाहुणे येणार असेल किंवा देवासाठी नैवेद्य करायचं असेल तर ही खीर तुम्ही आवर्जून बनवा. करायला अगदी सोपी आहे, झटपट होते. आता इथे कढईमध्ये अर्धा लिटर दूध ठेवलेलं आहे, ते आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं. दूध आपण कढईमध्ये घालण्या अगोदर त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं, म्हणजे दूध अजिबात खाली कढईला चिटकणार नाही. आपल्याला जे दूध आपण घेतलेलं आहे ते थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणजेच खीर जी आहे ती अगदी छान होते. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार 7 ते 8 बदाम आणि 7 ते 8 काजू असे बारीक काप करून घ्यायचे. तुम्हाला यामधील कुठला पदार्थ आवडत नसेल तो नाही घेतला तरी देखील चालेल. इथे आपण हिरवी विलायची घेणार आहोत, यामुळे जे आपण खीर बनवणार आहोत तिला फ्लेवर एकदम छान येतो आणि चवसुद्धा दुप्पट वाढते. आता इथे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. त्यासोबतच 4 ते 5 हिरव्या आपण विलायचीचे साल काढून घेऊन त्याचा बारीक असा कूट करून घेणार आहोत. तुम्ही एकदा या पद्धतीने जर शेवयाची खीर बनवली तर ती तुम्ही सारखी बनवत राहाल. खायला अप्रतिम लागते आणि करायला अगदी सोपी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी पटकन हा पदार्थ तयार होतो. इथे बघा दुधाला छान उकळी आलेली आहे. आता या दुधामध्ये आपण घालणार आहोत 4 ते 5 अशा केशर पाकळ्या. 4-5 घालायच्या किंवा 8 ते 10 घालायच्या. 8 ते 10 जर घातल्या तर रंग खूप छान येतो आणि 4 ते 5 जर घातल्या तर रंग थोडासा कमी येतो. आता यामध्ये आपण एक फ्राय पॅन घेतलेला आहे. दूध इकडं दुसऱ्या गॅसवर उकळतच ठेवलेलं आहे, म्हणजे दुधाला छान असा घट्टसरपणा येतो. एका फ्राय पॅनमध्ये आपण तूप थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण जे शेवया घेतलेल्या आहेत त्या अगोदरच भाजलेल्या आहेत, तरीसुद्धा मी याला थोडंसं भाजून घेणार आहे, म्हणजेच त्याचा कलर आणि चव दोन्हीसुद्धा अप्रतिम येते. आता इथे थोडंसं तूप गरम झालं म्हणजे साधारणतः 2 पोहे खाण्याच्या चमच्याने इथे तूप घेतलेलं आहे. ते छान गरम झालं की मग त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके हे व्यवस्थित आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे. हे छान असे थोडेसे अगदी मंद आचेवर फ्राय केले की याची चव खूप छान येते. आता हे भाजल्यानंतर आपण यामध्ये शेवया टाकून सुद्धा भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या आता बघा यामध्ये आपण जे ह्या शेवया पहिल्याच भाजलेल्या असतात तरीसुद्धा मी इथे थोड्याशा भाजून घेते. इथे व्यवस्थित अगदी मंद आचेवर आपण हे भाजत असताना जे मनुके आहेत ते छान फुलायला लागलेले आहे आणि काजू आणि बदाम यांचा रंग अगदी थोडासा असा बदलायला सुरुवात झालेली आहे. आता इकडे बघा आपण मस्त जे दूध ठेवलं होतं ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता या दुधामध्येच मी मनुके, शेवया, काजू, बदाम जे आपण फ्राय करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आणि त्याचबरोबर ते उरलेलं तूपसुद्धा यामध्ये घालून टाकायचं. मस्त असं आपलं जे दूध थोडंसं घट्ट झालेलं होतं त्याला केशरमुळे रंगसुद्धा छान आलेला होता. आता या सगळे पदार्थ मस्त मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये विलायची पूड घालायची. यानंतर मी इथे एक छोटी वाटी भरून साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण अगदी कमी जास्त करू शकता. आणि या शेवयाच्या खिरीला अगदी 5 मिनिटं आपल्याला उकळी आणत ठेवायची आहे. तुम्ही खूप जास्त यामध्ये शेवया वापरायच्या नाही, यामुळे ज्यावेळेस खीर ही घट्ट होते त्या थंड होते त्यावेळेस ही जी खीर आहे ती अगदी घट्ट होते, त्यामुळे आपल्याला खीर ही थोडीशी पातळच ठेवायची आहे. आता बघा, या स्टेजला आपली खीर मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. आपण जर आणखी या दुधाला आटवून घेतलं तर आपली थंड झाल्यावर जी खीर आहे ती अगदी घट्ट होईल. म्हणून मी या स्टेजला गॅस बंद केला आणि ही आपली मस्त अशी शेवायाची खीर तयार आहे. तुम्ही या खीरीला वरतून मस्त छानपैकी गार्निश करू शकता.